संपूर्ण जगात ख्रिस्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो आणि येशू ख्रिस्ताचा जन्म ही खूप मोठी आणि अद्भुत अशी घटना 2000 वर्षापूर्वी या जगात घडली. आणि बायबलमध्ये एक वचन आहे, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आणि याच प्रेमाखातर देव असून सुद्धा येशू ख्रिस्ताने मानव रूप धारण केलं आणि अखिल जगताच्या, फक्त ख्रिस्ती समाजाच्या कल्याणासाठी नाही तर संपूर्ण जगताच्या उद्धारासाठी येशू ख्रिस्ताने ह्या भूतलावर जन्म घेतला. आणि त्याचं स्मरण म्हणून दरवर्षी नाताळ संपूर्ण जगात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आणि नाताळानिमित्त किंवा ख्रिस्त जन्मोत्सवानिमित्त हाच एक संदेश त्यातून आपल्याला मिळतो की देवाने जसं आमच्यावर प्रेम केलं तसंच आम्ही त्याच प्रेमाची आम्हाला गरज आहे, तेच प्रेम आम्ही एकमेकांवर केलं पाहिजे. सर्व भारत देशामध्ये विविध धर्माचे, जातीचे लोक आहेत. आजपर्यंत जसं आपण सलोख्याने आणि सामाजिक बांधिलकीने आपण राहतो, तोच सलोखा, तेच प्रेम आपल्यामध्ये सदैव टिकून राहावं आणि तीच शांती आपल्या सर्व समाजामध्ये, आपल्या देशामध्ये पुन्हा एकदा या नाताळानिमित्ताने निर्माण व्हावी अशी प्रार्थना मी येशूचरणी करते. Thank you. आणि नाताळ व नवीन वर्षानिमित्त मी संपूर्ण जिल्हावासियांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. Thank you so much.